प्रिय विद्यार्थ्यांनो, मूल्यवर्धनच्या मागच्या तासिकेमध्ये आपण भांडण कसे होते याबद्दल बोललो होतो. त्यावरच आधारित एक अतिरिक्त उपक्रम होता. त्यासाठी मी आपणास गटसुद्धा करण्याचे सांगितले होते आणि त्याच्या अगोदर त्यासाठी मी तुम्हाला वेळसुद्धा दिला होता की कोणी कोणती भूमिका करायची, कोणी कोणते संवाद म्हणायचे याबद्दल तुम्हाला चर्चा करण्यासाठी मी सांगितले होते. तुम्ही चर्चा केली आहात? सर्वजण तुम्ही रेडी आहात? तर आपण आता सादर करणार आहोत भांडण कसे होते यावर आधारित एक सुंदर नाटिका. चला.
माझी काठी कुठे ठेवली? येथे तर होती. ही आताची बारकी पोरं कोणाचं काही ऐकतच नाही. हे इथे आहे. मिळाली काठी, मिळाली. माझे सर्व हातपाय गळून गेले. किती औषधे घेतली तरी आराम पडत नाही. चला आता औषध घेतो मी झोपून राहतो.
अरे निशान, आर्यन, गौरव, अरे सर्वजण इकडे या रे, आपण एक सुंदर खेळ खेळूया.
अरे पण खेळाचे नाव तर सांगशील.
चला क्रिकेट खेळू.
मी बॅटिंग करणार, मी बॉलिंग करणार,
मी कॅचिंग करणार.
तू कॅच आउट झाला, तू कॅच आउट झाला.
तू कॅच आउट झालास, तू कॅच आउट झालास.
चला आता मी बघून येतो कोणचे कार्टे बोंबलून राहिले तर. कसा तरी डोळा लागला होता. तुम्हा सर्व कार्ट्यांना माझ्याच घरापाशी खेळायचे होते का? तुम्हाला मैदानात जाऊन खेळता येत नाही का?
आम्हाला दुसरी जागाच नाही तर आम्ही इथेच खेळणार.
अरे चलले चल निघ कार्ट्या.
थांबा आजोबा, आता मी माझ्या आईबाबांनाच नाव सांगतो.
अरे चल निघ कार्ट्या.
अरे अरे मुलांनो, काय झालं तुम्हाला ओरडायला?
आम्ही शेजारच्या आजोबाच्या घराजवळ खेळत होतो तर त्यांनी आम्हाला शिव्या दिल्या.
कोण आजोबा आहे ती?
रामदास आजोबा आहे ती.
मग चल की त्यांच्या घरी.
चल. आई आई, बाबा बाबा, हेच आहेत हे रामदास आजोबा.
आजोबा, तुम्ही मरायला टेकले तरी त्या लहान लहान मुलांना शिव्या दिल्या, हे तुम्हाला शोभते का?
तुमच्या सर्व कार्ट्यांना माझ्याच घरापाशी खेळायचे होते का? त्यांना मैदानात जाऊन खेळता येत नाही का?
अहो, हे आजोबा आजारी आहे तरी तुम्ही या आजोबांना शिव्या देता, हे तुमचं बरोबर आहे का? जा, काय करायचं ते करा, आपण निघा इथून, निघा.
आम्हाला निघा म्हणतात, चोरी तर चोरी, वरतून शीत जरी. ह्या म्हातार वयात तुम्हाला शोभते का हे बोलणं? तुमच्या कार्ट्यांना माझ्याच घरापाशी खेळायचे होते का?
अहो आजोबा, तुम्ही एवढे मोठे झाले तरी आमच्या मुलांना शिवाय दिल्या व त्यांना इथे खेळू सुद्धा दिले नाही. ही जागा तुमची घरची आहे का?
पण ते माझ्या घरापाशीच खेळले ना.
ही जागा तुमच्या घरची आहे का? सरकारी जागा आहे ही.
पण ते माझ्या घरापाशीच खेळले ना.
अरे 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 अरे, हे काय चालू आहे? तुमच्यासारख्या मोठ्या माणसांनी असे भांडण करू नये. आजोबा, तुम्ही आजारी आहात हे त्या लहान मुलांना माहीत नव्हतं. आणि मुलांनो तुम्ही सुद्धा शांतपणे खेळला असता तर असा प्रकार घडला नसता. चला, एकमेकांना माफ करा. आजोबा, जाऊ द्या ना त्यांना, लहान मुले आहेत, भांडण केल्याने भांडण वाढते.
आम्हाला माफ करा, आमची चूक झाली ती. ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी सर्वांना माफ करतो.
माफ करा, आजपासून आम्ही असे भांडणार नाही.